आणि बातमी आहे तापमानाच्या पाऱ्यासंदर्भात. विदर्भात सूर्यानं प्रकोप केलेला आहे. काल चंद्रपुरात देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तर विदर्भात यावर्षी पहिल्यांदाच चंद्रपुरात पाऱ्यानं पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान ओलांडलंय. काल चंद्रपुरात पंचेचाळीस पूर्णांक सहा डिग्री अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. आजही तापमानाचा पारा हा चढाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. दुपारी अकरा बारा नंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर सध्याची स्थिती आपण बघतोय ना, चंद्रपूरमध्ये जे कमाल तापमान आहे तेच काल इतकं भयंकर होतं की येत्या काळामध्ये हे तापमान आणखीन वाढत राहणार असा अंदाजही वर्तवला जातोय. कमीत कमी तापमानच चव्वेचाळीस पर्यंत होतं, तर आता पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस हे कालचं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. पंचेचाळीस डिग्री तापमानाचा हा पारा ओलांडल्यानंतर आता अक्षरशः चंद्रपुरात लाही लाही होताना पाहायला मिळते. दुपारच्या वेळात गरज असेल तरच बाहेर पडा अशा स्वरूपाचं आवाहन हे वारंवार करण्यात येतंय. आणि थंड पेयांचा, शीतपेयांचा आणि खास करून नैसर्गिक शीतपेयांचा आस्वाद स्थानिक घेत आहेत. अधिक माहिती घेऊया चंद्रपुरातनं अभिषेक भटपल्लीवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अभिषेक, काय चंद्रपुरातली स्थिती?
मागील आठवड्यापासून जिल्ह्यात तीव्र उन्हाचा तडाखा बसत असतानाच मागील दोन दिवसापासून चंद्रपुराचं जे तापमान आहे एकदम चाळीशी पार झालेलं आहे. रविवारी चौवेचाळीस पॉईंट सहा तर काल सोमवारी पंचेचाळीस पॉईंट सहा वरती पोहोचलेलं आहे. चंद्रपुरात उष्णतेच्या या लाटेमुळे जनजीवन जे आहे जरा विस्कळीत झालेलं आहे. या तापमानाची सुद्धा तापमानाची सुद्धा जागतिक संस्थेने सुद्धा याची दखल घेतलेली आहे. जी संस्था तापमानाची जी दखल घेतात त्या त्या जागतिक नोंद घेणारी जी संस्था आहे येलो डोरा याही संकेतस्थळावरती या तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. मागील दोन दिवसात जे तापमान वाढलेलं आहे या देशातच नाही तर जगामध्ये तिसऱ्या ते चौथ्या क्रमांकावर या तापमानाची नोंद आहे. चंद्रपुरातली रस्ते जे आहे सकाळपासूनच निर्मनुष्य झालेले आहेत आणि पाणी टंचाईची टंचाई सुद्धा सध्या शहरामध्ये दिसत आहे. त्याची व्यवस्था मनपाकडून सध्या करण्यात आले करण्यात येत आहे आणि प्रशासनाकडून सध्या सतर्क राहण्याची सुद्धा नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. बारा ते चार वाजेपर्यंत कोणीही घराच्या बाहेर पडू नका असंही आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आणि सध्या चंद्रपुरामध्ये एसी असेल, कूलर असेल याची सुद्धा याचं सुद्धा म्हणजे थंड हवेचे जे आहेत ते सुद्धा आता सध्या होणं.
नक्कीच मागणी सुद्धा जोरदार वाढताना पाहायला मिळतेय. अभिषेक, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. संपूर्ण देशभरात आपण बघतोय चंद्रपूरचं कमाल तापमान हे सगळ्यात जास्त नोंदवलं गेलेलं आहे आणि त्यामुळे नागपूर चंद्रपूर हा खरं तर मध्यभाग आहे संपूर्ण भारताचा आणि याच भारताच्या मध्यात सूर्य आग ओकतोय हे स्पष्ट होतंय.